कामोठे या ठिकाणी श्री कुलस्वामी cooperative credit society limited यांचा चाळीसवा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. दिनांक सात मार्च रोजी सकाळी साडेदहा वाजता या कार्यक्रमाला सुरुवात झाली. यावेळी प्रमुख मान्यवर म्हणून क्रांतिज्योत महिला विकास फाउंडेशन अध्यक्षा तथा पत्रकार सौ रुपालीताई शिंदे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे डॉक्टर सौ देवयानी कालेकर, डॉक्टर सौ स्वाती हांडे, मिलिटरी सेवानिवृत्ती श्रीमती कविता कोळी मॅडम आदी उपस्थित होत्या. कुलस्वामी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड ही गेले चाळीस वर्षांपासून कार्यरत असून कामोठे या ठिकाणी गेले दहा वर्ष सुरळीत अविरत सुरू आहे. वर्धापन दिनानिमित्त कुलस्वामी देवता खंडोबा रायाची आरती करून तळी भंडार करण्यात आला व येळकोट येळकोट जय मल्हार या गजरात भक्तिमय वातावरणात पारंपरिक रूढी परंपरा जपण्याचे काम या संस्थेच्या माध्यमातून दिसून आले. प्रति संस्थेने उत्तम कार्य करत खातेदार, सभासद, ठेवीदार, शेअरहोल्डर यांचे जणू एक कुटुंबच आहे असे प्रेमळ नाते ह्यावेळी दिसून आले. सभासदांसाठी येणाऱ्या नवीन योजना किंवा महिला दिनाच्या दिवशी येणाऱ्या सुविधा या वेळोवेळी दूरध्वनीवरून सभासदांना कळवण्याचे काम कर्मचाऱ्यांचं अविरत सुरू असते. या पतसंस्थेचे मॅनेजर, कर्मचारी हे प्रामाणिक काम करत असून संस्थेचे कार्य सुरळीत पार पाडत असतात असे जमलेल्या सभासदांनी बोलताना सांगितले. आलेले मान्यवर व प्रमुख पाहुणे तसेच ज्येष्ठ नागरिकांचे कुलस्वामी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेडच्या वतीने आभार व्यक्त करण्यात आले. Bureau report Kamothe, Panvel Varta news.